लावून धरले होते की जोपर्यंत छत्रपती संभाजी महाराज यांचं पूर्णाकृती, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले यांचं अर्धाकृती स्मारक उभारल्याशिवाय याचं लोकार्पण करू नये. तेव्हा तत्कालीन जिल्हा प्रशासन आणि जे सत्ताधारी होते त्यांनी भूमिपूजन केलं आणि लवकरात लवकर स्मारक उभा करू असं आश्वासन दिलं. मात्र या घटनेला आता पुढच्या महिन्यामध्ये 4 वर्ष होत आहेत, अद्याप कुठलंही काम पूर्ण झालेलं नाहीये. 2023 मध्ये जेव्हा आम्ही आंदोलन केलं होतं तेव्हा 60 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता, तो निधी लॅप्स झाला. त्यानंतर 2025 मध्ये जेव्हा आम्ही आंदोलन केलं होतं तेव्हा 50 लाख रुपयांचा निधीची तरतूद करण्यात आली होती, तीही लॅप्स झाली. यावेळी जेव्हा आम्ही त्यांना विचारलं प्रजासत्ताक दिनी, तेव्हा इथले कार्यकारी अभियंता असं म्हणताय की जुन्या ज्या हरकती घेतल्या होत्या त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे आता नवीन परत हरकती घ्याव्या लागतील. म्हणजे एकंदरीत जिल्हा प्रशासनाचा गलथान कारभार आहे. जिल्हा प्रशासनाला महापुरुषांच्या स्मारकाविषयी अनास्था नाहीये. त्याचबरोबर ही स्मारक तातडीने उभी करण्यात यावी, जे अधिकाऱ्यांनी दिरंगाई केली आहे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर आमची अशी मागणी आहे की ज्याप्रमाणे या इमारतीमध्ये दिवंगत लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री सुंदरराव सोळंके असतील, त्याचबरोबर लोकनेत्या केशर काकू क्षीरसागर असतील, यांच्यासोबतच सध्या जे दिवंगत लोकनेते जे आहेत अजितदादा पवार यांचंही स्मारक या ठिकाणी उभारण्यात यावं अशी आमची मागणी आहे.
इमारत आहे. या इमारतीच्या उद्घाटनापूर्वी या ठिकाणी सर्व सामाजिक क्षेत्रातील युवकांनी या ठिकाणी विनंती केली की बाबा हे तुम्हाला उद्घाटन करायचंय ना, या ठिकाणी महापुरुषाचे पुतळे या ठिकाणी पूर्व करा आणि नंतर उद्घाटन करा.
महामानवांचे पुतळे लावण्यासंदर्भात आम्ही 2 वेळेस आंदोलने केलेली आहेत. याच्यानंतर या जिल्हा परिषदेचं भूमिपूजन करू द्या असं स्थानिक सत्ताधारी पक्ष यांना घाई झाली होती, त्यांनी ते केलं आणि आज जवळजवळ मार्चला 4 महिने 4 वर्ष होतात, पण महापुरुषांचे पुतळे या ठिकाणी लावलेले नाहीत. त्याचा आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते, सर्व पक्ष संघटनेचे आंदोलन करते, आम्ही याचा जाहीर निषेध करतो. आणि या आलेल्या टेंडरमध्ये 2023 मध्ये 60 लक्ष आलं होतं आणि 2025-26 मध्ये 50 लक्ष आलं होतं. तर एवढे पैसे येऊन सुद्धा यांनी हे काम केलं नाही आणि आता हे म्हणतात की आम्हाला डबल सर्व हरकती घेऊन या ठिकाणी महापुरुषांचे पुतळे लावावे लागतील. तर मी या प्रशासनामध्ये काम करत असल्या ज्यांच्यावर जिम्मेदारी दिलेली त्या सर्व अधिकाऱ्यांचा मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून जाहीर निषेध करतो आणि मागणी करतो की तात्काळ या ठिकाणी सर्व महापुरुषांचे आणि दिवंगत झालेले जे लोकनेते असतील त्या सर्वांचे पुतळे या ठिकाणी बसवण्यात यावा, अशीच या ठिकाणी आम्ही मागणी करतो.